माझ्यासमोर आंबेडकरी विचार मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे सर आहेत आणि ते त्यांचा रामटेक लोकसभा दौरा आहे, त्यानिमित्त ते आज काय म्हणतात, आज त्यांचे विचार जाणून घेऊया.
सगळ्यात प्रथम मी तुमचं अभिनंदन करतो की आज तुम्ही आम्हाला इथे गाठलं. आमचे सामाजिक चळवळीतील एक ज्येष्ठ आमचे कार्यकर्ते दर्पण कावरे यांच्या स्तूपाचं इथे काम सुरू झालेलं आहे. त्यांना वंदन करून आज आम्ही ह्या रामटेक मतदारसंघाचा दौरा इथनं सुरू केलेला आहे. याचा मुख्य उद्देश की आगामी लोकसभेमध्ये, आगामी जी लोकसभा आहे आणि ह्या लोकसभेमध्ये रामटेक मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला हा क्षेत्र आहे. यामध्ये आमच्या ह्या अभियानाला इथनंच आम्ही प्रारंभ करणार आहोत. आणि आता तुम्ही बघितलं की आता इथं भरपूर प्रमाणात बी आमचे लोक येणार आहेत. म्हणजे चिवंडे साहेब इथे आलेले आहेत, दामूभाऊ कावरे आम्हाला आशीर्वाद द्यासाठी आहेत, हंसराजी उरकुडे आहेत, खन्नाजी आहेत, राजा आहेत, आमच्या ताई या ना ताई तुम्ही पण इकडे. तर महत्त्वाचा विषय असा आहे की रामटेक मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी यासाठी राखीव आहे की इथे अनुसूचित जातीची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे इथे लोकसभा हा मतदारसंघ राखीव ठेवण्यात आलेला आहे. आणि आंबेडकरी मतदान हे फुले शाहू आंबेडकर विचारधारेला आत्मसात करणारं मतदान आहे. आणि फुले शाहू आंबेडकराचं मतदान कोणताही पक्ष येतो, बाबासाहेबाचं नाव घेतो आणि आपल्या पदरी पाडतो, परंतु हा मतदान रिपब्लिकन मतदान हा रिपब्लिकन कार्यकर्त्याला, रिपब्लिकन जो पण उमेदवार आहे त्यालाच मिळालं पाहिजे. काय झालं की आता काही पक्ष आपल्या स्वार्थासाठी एकत्र आलेले आहेत, ज्याप्रमाणे शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहेत, काँग्रेस आहेत, हे सगळे जे लोक आपल्या पद्धतीने आपल्या सोयीनुसार जे आता सोयीनुसार जे सोयरीक करत आहे, राजकीय सोयरीक. परंतु रामटेक मतदारसंघ हा बालेकिल्ला आहे अनुसूचित जाती जमातीच्या लोकांचा. इथे आपण बघतो ह्या नगरीत ही नागार्जुन नगरी परिसर ही भंते सुरई ससाई यांच्या पावन पर्वानी पावन झालेली ही नगरी आहे. आणि इथे जे मोठ्या प्रमाणामध्ये बुद्ध स्तूप आणि आमच्या लेण्या आणि काय आमचे अवशेष, बुद्धाचे अवशेष इथे ज्या पहाडीवर जे मिळालेले आहेत. आणि रामटेक मतदारसंघ हा अनुसूचित जातीचा असूनसुद्धा इथे जेव्हा महाशिवरात्री येते तर दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा इथं प्रयत्न होते. आम्ही कित्येक वर्षापासून भंते सुरई ससाई यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या नागार्जुन टेकडीवर आम्ही सांगत आहोत शासनाला की नागार्जुन टेकडी ही बुद्धाची धरावर आहे, बुद्ध तत्त्वज्ञानाचा तो फिलॉसॉफर होता नागार्जुन, आणि तिथनं ह्या नागार्जुन टेकडी आमच्या बुद्धाच्या हस्तांतरित करा.
आणि दर महाशिवरात्रीला तिथं वाद होण्याचा संबंध, आम्ही सगळ्या धर्माला मानणारे लोक आहोत. आम्ही कधीच कोणत्या धर्मावर अतिक्रमण केलं नाही, त्यांच्या स्थळावर कधी आम्ही अतिक्रमण केलं नाही. परंतु आमच्या नागार्जुन ही बुद्ध टेकडी, तिथले असलेले अवशेष आणि ती भूमी बौद्धाच्या हाती कधी देण्यात येईल. आणि आम्हाला जो संपूर्ण जो परिसर आहे रामटेक परिसर, तुम्हाला माहीत असेल की हा रामटेक परिसर बुद्ध विचाराची कर्मभूमी आहे आणि हीच आमची मागणी. परंतु इथला जो स्थानिक खासदार किंवा इथनं निवडणूक लढणारे सुद्धा ज्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये इथून लढले होते, काही आमच्या काँग्रेसचे नेते लढले होते, काही रिपब्लिकन नेते, परंतु ही मागणी त्यांनी कधी उचलून धरली नाही की ही नागार्जुन टेकडी हे नागार्जुनचे अवशेष बुद्धाच्या स्वाधीन झाले पाहिजे आणि सरकार याच्यामध्ये तेवढं पाहिजे तेवढी गांभीर्य नाही. हा जेव्हा विषय आला तर आम्ही हा विचार केलेला आहे की आम्ही आज इथनं संपूर्ण रामटेक मतदारसंघामध्ये आमचा दौरा आहे आणि आज 4 दिवस 8 दिवस आम्ही टप्प्याटप्प्याने हा दौरा पूर्ण करणार आहोत आणि रिपब्लिकन मतदारांना हे सांगणार आहोत की जो बी मतदान आपल्याला मागण्यासाठी येईल की मग ते शिवसेना असो, BJP असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो की ज्या काही पक्षाचे जे उमेदवार येतील त्यांना पहिला हा प्रश्न विचारायचा की तुम्ही आमच्या नागार्जुन टेकडीसाठी आणि आमच्या बुद्धस्तूपासाठी काय केलेलं आहे, हा प्रश्न आहे. आणि आम्ही संपूर्ण गावात मतदारांमध्ये जाऊन आम्ही संदेश देणार आहोत की आंबेडकरी मताचं विभाजन होता कामा नये. आंबेडकरी मतदान हा आपला गाभा आहे, आंबेडकरी मतदान आपली चळवळ आहे. बाबासाहेबांनी मतदानाचं आम्हाला जे रूप दिलेलं आहे, मतदानाच्या माध्यमातून आम्हाला जी आर्थिक आणि सामाजिक राजकीय जी आम्हाला एक धरावर दिलेली आहे, त्या मतदानाच्या रूपानं आम्हाला कायम ठेवायचं आहे. आमचं मतदान आता कोणती राष्ट्रवादी राहो की मग कोणती पार्टी राहो, आम्ही यांना आमचं मतदान जाऊ देणार नाही. वेळ पडला आमचं मतदान आमच्याच पक्षाला मिळाला पाहिजे, आमच्याच माणसाला मिळाला पाहिजे, तो निवडून येऊ किंवा न येऊ तो नंतरचा भाग आहे, पण आम्ही मताचं विभाजन होऊ देणार नाही. यासाठी आमचा रामटेक मतदारसंघाचा दौराचा आम्ही प्रारंभ केलेला आहे.
सर, रिपब्लिकन पार्टीमध्ये वेगवेगळे गट आहेत आणि जर मोदीला आपल्याला हरवायचं असेल तर रिपब्लिकन म्हणजे ऐक्यासाठी काही आपली भूमिका आहे का?
आम्ही हाच विचार घेऊन पहिले आमच्या रिपब्लिकन मताचा एक कठ्ठा मतदान जर एक साबूत झालं तर रिपब्लिकन पक्षाचे नेते आपोआप एक होतील. आणि राखीव मतदारसंघ कशाला दिला हा रामटेक? इथे आम्हाला कोणत्या नेत्याची आवश्यकता नाही, आम्हाला रिपब्लिकन मतदानसुद्धा जर एक मुस्त झालं तर एक माणूस आमचा निवडून येऊ शकते, म्हणजे कोणाच्या दावणीवर आम्हाला बांधण्याची आवश्यकता नाही. आणि बघितलं आता याच्या पहिले जे खासदार होते ते बी अनुसूचित जातीचे आहेत, परंतु आता आम्ही जे चित्र बघितलं काय परिस्थिती आहे आता आपल्या रामटेकच्या बौद्ध स्थळाची, की आज पुण्या भारतामध्ये स्थळं प्रसिद्ध आहे आणि रामटेकमध्ये आपल्या लोकांची काय परिस्थिती आहे, किती विकास झालेला आहे. आम्हाला रिपब्लिकन नेत्यांना नाही, रिपब्लिकन पक्षाच्या मताला एक करायचं आहे, हा आमचा संकल्प आहे. आणि रिपब्लिकन ऐक्य झालं, रिपब्लिकन मताचं जर ऐक्य झालं तर नक्कीच आमचा उमेदवार निवडून येऊ शकते. कारण की इथे लोकसभा का कशासाठी राखीव ठेवली आहे की रिपब्लिकन मताची अनुसूचित जातीच्या लोकांची संख्या जास्त असल्यामुळेच आहे ना. त्यामुळे आमचा हा मानस आहे की रिपब्लिकन जनते आणि रिपब्लिकन मतदानाचं ऐक्य होणं आवश्यक आहे. बरोबर आहे चिवंडे साहेब?
येस, बरोबर आहे.
रिपब्लिकन मतदानाचं ऐक्य झालं तर मजा आहे की आपल्या समोर कोणाच्या समोर आपल्याला हात फडण्याची आवश्यकता, ते आमच्या जवळ येतील आणि आम्हाला मताचे भीक मागतील, आम्ही दुसऱ्याला मताचे भीक मागू देणार नाही. हा संकल्प घेऊन सुद्धा आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा आम्ही या संपूर्ण रामटेक मतदारसंघामध्ये आम्ही आमची चळवळ उभी करणार आहोत.
प्रकाश आंबेडकर वो वंचित बहुजन आघाड़ी है जो कांग्रेस राष्ट्र महाविकास आघाड़ी में ये जाना चाहती है और उनको अभी तक सीट शेयरिंग का जो उनका फार्मूला तय नहीं हुआ है, तो आप इस पर क्या कहेंगे?
पहा, माझं जे म्हणणं आहे की लग्नाची बी तारीख ठरलेली आहे, सगाई झाली आहे, लग्नाची तारीख झालेली आहे, घोडा वरातीचा तयार आहे, परंतु अजून अद्याप नवरदेव कुठं बसणार आहे हे ठरलेलं नाही. तर पुढची तुम्ही राजकीय दिशा 15 दिवसात काय ठरवणार आहे हे पहिले क्लिअर तर झालं पाहिजे की आम्ही कुठे गेलो, कुठे कोणासोबत चाललेलो आहोत. बाळासाहेबाबद्दल आम्हाला आदर आहे, ते आमचे आदरणीय आहेत. बाळासाहेबांनीसुद्धा लवकरात लवकर एक भूमिका घेतली पाहिजे, कारण की आता लगनसराई लवकर येणार आहे 8 दिवसात 15 दिवसामध्ये, आणि अशा वेळी बाळासाहेबांनी जर महायुतीसोबत पण झाला, पण त्याच्यापेक्षा जर आमच्या सगळ्या समाजाला एकत्र येऊन जर आम्ही निवडणुकीमध्ये जर सामोरं गेलं तर बाळासाहेबांसाठी हे फार उत्तम आणि चांगली संधी राहणार आहे. कारण याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये असणारी जी शिवसेना आहे, ही शिवसेना आपले ज्या दिवशी निवडून येतील 10-15 लोक ते कधी पण BJPसोबत जाऊ शकतात. राष्ट्रवादी पक्ष हा निवडून आला शरद पवाराचा, तर याचे उमेदवार हे कधी पण BJP, कारण विश्वास यांच्यावर राहिलेला नाही. आणि वारंवार हा आणि आंबेडकरी, दलित आणि मुस्लिम हा मतदाता हा काँग्रेसला यासाठी मतदान करते की गोट्यापेक्षा वीट महू, आम्हाला बा ते नाही चालत. परंतु यांनीसुद्धा तेवढं विश्वासपात्र राहिलं पाहिजे ना आंबेडकरी समाजासोबत. आणि ह्या मतदाताच्या भरोश्यावर शिवसेना ठाकरे गटाचे लोक निवडून येतील, ह्याच मतदानाच्या भरोश्यावर शरद पवार गटाचे लोक निवडून येतील, आणि आम्ही निवडून आलेले लोक जर हे उद्या BJPत गेलेत तर मग आम्ही काय, मग आमचं मतदान वाया गेलं की नाही? <coughs> तर असं होता कामा नाही. आणि यांनी निवडणुकी पहिले शिवसेना गटाने आणि शरद पवार गटाने हमी द्यावी की आमचे खासदार आम्ही तिथे विलीन करणार नाही म्हणून, <coughs> असं आमचं ते म्हणणं आहे.
सर, 2024 मध्ये लोकसभाचे इलेक्शन आहे, तर आंबेडकरी समुदायाला तुम्ही काय म्हणजे संदेश देणार आहात?
बरोबर. आंबेडकरी मतदाता हा जागृत मतदाता आहे, याला सांगण्याची आवश्यकता नाही. त्याला माहीत आहे की काय निर्णय घ्या. काय आता तो समाज गेला, की नेत्याच्या इशाऱ्यावर काम का. आता हा समाज सक्षम झालेला आहे, जागृत झालेला आहे, याला कळते की आपल्याला कुठे मतदान करायचं आणि कुठे नाही मतदान करायचं. पण माझं एवढंच आंबेडकरी समाजाला आव्हान आहे की आपलं मतदान आपलं अस्तित्व कायम ठेवून करा. आपलं अस्तित्व कायम राहील तर आपण कायम राहू.